Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
महाराष्ट्र पोलीस टाईम्सचा चौथा वर्धापन मोठ्या उत्साहात साजरा. महाराष्ट्र पोलीस टाइम आणि साप्ताहिक धनगर शक्ती न्यूज चौथा वर्धापन दिन व महाराष्ट्र पोलीस टाइम संपर्क कार्यालयाचे उद्घाटन अठरा मार्च रोजी सकाळी ठीक अकरा वाजता धाराशिव येथील महाराष्ट्र पोलीस टाइम ऑफिसचे समोर समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन चौथा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी धाराशिव उपाध्यक्ष डीवायएसपी स्वप्नील राठोड साहेब यांच्या हस्ते संपर्क कार्यालयाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी डीवायएसपी स्वप्नील राठोड साहेब, शहर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक शकील शेख, बेंबळे पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पाटील, सरकारी वकील अमोल सिद्ध कोरे, retired R T O Popat Patil, Krishibhushan Deepak Ghodke, पत्रकार राजेंद्र स्वामी, ग्रामसेवक नेताजी दबडे, मुख्य संपादक उमेश काळे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सरकारी कामगार कल्याण अधिकारी धाराशिव सुधाकर कोनाळे, उल्लेखनीय कामगिरी मोटर वाहन विभाग शासकीय रिटायर्ड अधिकारी पोपट पाटील साहेब, कृषीभूषण दीपक घोडके यांना पुरस्कार, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र स्वामी, सरकारी वकील अमोलसिद्ध कोरे, ज्येष्ठ समाजसेवक शंकर पाटील, ग्रामसेवक नेताजी दबडे, उद्योजक पवन कदम, रुग्णसेवक मनोज जाधव यांना पोलीस टाइम्सचा सन्मान पुरस्कार, अनिल हजारे कळंब तालुका यांना सामाजिक कार्यकर्ते हा पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप नाना मगर यांनी केले. प्रस्तावना आर एस गायकवाड यांनी केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षांनी महाराष्ट्र पोलीस टाइमचे मुख्य संपादक उमेश काळे साहेब यांनी समारोप केले. आभार उपसंपादक डॉक्टर जकी जाकीर शेख यांनी मानले. या कार्यक्रमाचे यशस्वी करण्याचे विनायक नंदल, दीपक महेंद्रकर, ओंकार काळे, संतोष दुधबाते, आर एस गायकवाड, सुहासिनी पाटील, मोहन राठोड, पवन कदम, अक्षय घाडगे, ओम वाघमारे, मनीषा गुरव, आफरीन मॅडम, स्वप्नील पाटील, चंद्रकांत गुरव, बाबा वाघमारे यांनी परिश्रम घेतल्या. कार्यक्रमासाठी बहुसंख्य सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
ठिकाणी महाराष्ट्र पोलीस टाइम्स न्यूज च्या चौदा चौथ्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी जे काही सत्कार मूर्ती आहेत त्यांचं देखील या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. त्याचप्रमाणे याचे जे संपादक आहेत उमेशजी काळे साहेब त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन. मी काय फार मोठा वक्ता नाही किंवा काय मला जास्त स्टेजचं हे नाही आहे, परंतु एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून आणि एक पत्रकारिता म्हणून, पत्रकारितांचा कायद्याशी संबंध म्हणून जे काही मला या शिक्षणामध्ये जे काही मला कळालं त्याबद्दलच्या एक चार गोष्टी मी या ठिकाणी आपल्याशी शेअर करणार आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर मित्रांनो, आपण जर बघितलं तर भारत हा लोक लोकशाही देश आहे. देशातला स- जगातला सगळ्यात मोठा लोकशाही देश जर कोणता असेल तर तो भारत आहे. भारताची जी लोकशाही आहे ती तीन पिलरवर या ठिकाणी उभी आहे. पहिली म्हणजे एक्झिक्युटिव्ह, लेजिस्लेचर आणि ज्युडिशियरी.
लेजिस्लेचरमध्ये काय येतं? लेजिस्लेचर म्हणजे कायदेमंडळ. कायदेमंडळामध्ये कायदे तयार केले जातात. ज्युडिशियरी काय करतं? ते केलेले कायदे अंमलात समजवण्याचा प्रयत्न करतं, शिक्षा देण्याचा प्रयत्न करतं आणि त्याची अंमलबजावणी जी केली जाते ते एक्झिक्युटिव्ह म्हणजे आपण कार्यकारी मंडळ जे म्हणतो, पोलीस अधिकारी वगैरे यांच्याकडून ते एक्झिक्युटिव्हने ते अंमलामध्ये आणलं जातं. तर या ठिकाणी मान्य सुप्रीम कोर्टाच्या असं लक्षात आलं की या ठिकाणी ही जी तिन्ही गो-, गोष्टी काम करतात, एक लेजिस्लेचर असेल, एक्झिक्युटिव्ह असेल किंवा जे काही ज्युडिशरी असेल, त्यांच्यावर एक लक्ष ठेवणारी एक यंत्रणा लक्ष ठेवणारी एक यंत्रणा अस्तित्वात असणं गरजेचं आहे. आणि त्याच्याशिवाय हे त्या तिन्ही गोष्टी व्यवस्थित चालणार नाही. कुठल्याही जर एखाद्या टेबलला जर तीनच पाय असतील तर तो टेबल असा हलणार आहे, त्याला जर चौथा टेकून लावला नाही तर तो पडणार आहे. त्यासाठी सुप्रीम कोर्टाने बऱ्याचशा केसेसमध्ये असं सांगितलं की media is a fourth pillar of the democracy of India. मीडियाला अनन्यसाधारण असं महत्त्व या सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे. पुढे जाऊन आपण जर बघितलं तर मीडियाचा जो अधिकार प्राप्त झालेला आहे तो कुठून प्राप्त झालेला आहे? तर भारताचं संविधान जर आपण बघितलं, भारतातल्या सर्व कायद्यांची जी आई आहे ती कोण असेल तर भारताचं संविधान आहे. एखादा कायदा जर भारताच्या संविधानाच्या नियमाचं जर उल्लंघन करत असेल तर तो कायदा रद्दपातल आहे, असं आपण बघितलेलं आहे. जर एखाद्या वेळेस एखादा कायदा जे काही मूलभूत तत्व दिलेले आहेत शासनाने, कॉन्स्टिट्यूशनने जे काही मूलभूत मूलभूत तत्व दिले आहेत, आता मूलभूत तत्व म्हणजे काय, ज्यावेळेस भारताने कॉन्स्टिट्यूशन अंमलात आली आणि आपण अंगीकारलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस ते तयार केलं आणि ते भारताने सव्वीस जानेवारीला अंगीकारले, त्यामध्ये काही जीवन जगण्याचे अधिकार आहेत, काही बोलण्याचे अधिकार आहेत, भारतातील लोकांना कुठेही जाण्याचा अधिकार आहे, कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करण्याचा अधिकार आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे right to speech and expression, म्हणजे बोलण्याचा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे तो आपल्याला कॉन्स्टिट्यूशनमध्ये मिळालेला आहे. आपण जर बघितलं, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट दोन हजार साली आला, त्यामध्ये एक तरतूद होती सर, स्वामी सर, एक तरतूद अशी होती, सहासष्ट ए हा कलम दिलेला होता की फेसबुकवरून व्हॉट्सअपवरून कुणीही त्यांचे त्यांचे जे काही व्ह्यूज आहेत ते एक्सप्रेस नाही करू शकत आणि त्यांच्या विरुद्ध जर कसं काय केलं तर पोलीस लगेच सहासष्ट ए I T act खाली गुन्हा दाखल करत होते. परंतु मान्य सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी असा निर्णय दिला, सहासष्ट ए जो कलम आहे इंडियन जो आपला इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्टचा आहे तो जो कलम आहे तो रद्दपात्र ठरवला. का तर प्रत्येक व्यक्तीला जे काही कायद्याच्या चाकोरीमध्ये बसून त्याचं मत जे आहे.
वतीनं या ठिकाणी ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्र पोलिसांच्या वर्धापन दिन होतो त्या वर्धापन दिनानिमित्त उमेश भाऊंच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र पोलीस टीमच्या माध्यमातून या ठिकाणी प्रतिष्ठित नागरिक असतील, समाजसेवा करणारे असतील, समाजभूषण असेल, सरकारी वकील असेल किंवा विविध क्षेत्रामध्ये काम करणारे व्यक्ती असेल आणि यांचा मानचिन्ह देऊन सन्मान करण्याचं काम उमेश भाऊ आणि महाराष्ट्र पोलीस स्टेशनची टीम करतात. या ठिकाणी मी स्वाभिमानी सांगतो बांधवांनो.
जे मनापासून महाराष्ट्र पोलीस टाइम्स व धनगर शक्तीवर प्रेम करतात, त्यामुळे बऱ्याच भागातून लोहारा, उमरगा, तुळजापूर, सोलापूर, परांडा, भूम शंभर किलोमीटर अंतरावरूनही महाराष्ट्र पोलीस टाइम्स व धनगर शक्तीवर प्रेम करणारे जे आलेले श्रोते व तसंच प्रतिनिधी, पत्रकार, सरकारी कामात कार्यात कार्यक्षेत्रात काम करणारे अधिकारी, जसे की आता डीवायएसपी साहेब, राठोड साहेब, ज्यांनी नेहमी मला आधार दिला आणि पत्रकार क्षेत्रामध्ये जेव्हा मी धाराशिवमध्ये काम करत होतो तेव्हापासून एक अधिकारी असा पाहिला की सर्वसामान्य माणसाला उंची प्राप्त करून देणे, तसेच कोणतीही अडचण साहेबांना मी सांगितली, साहेब हा गरीब आहे तर याच्यावर अन्याय झालेला आहे, त्यांना भेट घेतली, फोन कॉल केल्यानंतर समाजात जर कोणत्याही दोन्ही तेढ होत असेल तर स्वतः स्वप्नील पाटील, स्वप्नील राठोड साहेब लक्ष देऊन काम करायचे. असे अधिकारी खूप कमी आहेत मित्रांनो. महाराष्ट्र पोलीस टाइमचा जन्म कसा झाला, काय झाला, आता मनोज जाधव साहेबांनी सांगितलं, पण ते तात्पुरतं होतं, त्यांना माहिती. सोलापूरमध्ये कसा झाला, माझी सुरुवात कुठून झाली, स्वामी साहेब म्हणले परिस्थिती नाही आहे, परिस्थिती त्यांची खूप चांगली आहे, त्याच्यापेक्षा बेकार माझी परिस्थिती होती. बारावी नंतर बारावीलाच माझे वडील एक्सपायर झाले. आम्ही सोलापुरात होतो आणि मार्केट यार्डात आमचं छोटंसं दुकान होतं, ते माझे बंधू चालवायचे. तेवढं काय खूप चांगली परिस्थिती नव्हती. बाळ्यातून आम्ही आलेले, बाळ आमचं एक प्रॉपर गाव आहे, मामाचं गाव जे आहे आता मी आलेले त्या गावात मामाचं गाव आहे. कारण भावकीचा वाद आत्ताही आपल्या निदर्शनास येतो. त्या वादातून वडिलांनी म्हटलं ही प्रॉपर्टी वगैरे आपल्याला काही नको, तर मुलांना चांगलं शिक्षण दिलं पाहिजे, हे वडिलांचं माझ्या स्वप्न होतं आणि ते स्वप्न आज मला वाटतंय मी साकार केलेलं आहे. कारण गुन्हेगारी क्षेत्रातही जाण्यासाठी सोलापूर शहर तुम्हाला माहिती आहे, सोलापूरमध्ये राहणारे कसं तिकडेही वळलो असतो. मनसेसारख्या पक्षातून सुरुवात केली, लेखापाल म्हणून गव्हर्नमेंटची नोकरी किल्लारीमध्ये करत होतो, नोकरीही केली, राजकारण केलं, या सगळ्यांचा अनुभव घेतला. त्यावेळी लक्षात आलं की माझ्यासारख्या माणसाला राजकारण, नोकरी करून शासकीय माहिती असताना कायद्याचं थोडंफार नॉलेज आहे सर मला. आता कोरे साहेब सांगितल्यासारखं कायद्याचं नॉलेज हे आम्ही प्रॅक्टिकली घेतलंय, म्हणजे रस्त्यावरचं नॉलेज घेतलंय. तर साहेब आपण म्हणत आहात ना, तर प्रॅक्टिकली नॉलेज वेगळंच आहे.
या ठिकाणी जमलेले बंधू आणि भगिनींनो, आज महाराष्ट्र पोलीस टाईम वर पोलीस टाइम्स न्यूज चॅनलचा चौथा वर्धापन दिन आहे. या ठिकाणी मी अ, पोलीस दलातर्फे प्रतिनिधी म्हणून हजर आहे आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब स्वप्नील राठोड साहेब यांनी येऊन या ठिकाणी अ, कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि चौथ्या वर्धापन दिनानिमित्त उमेशजी काळेसाहेब यांचं मी अभिनंदन करतो आणि सर्व टीमना त्यांच्या मी पोलीस या ठिकाणी अ, कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि चौथ्या वर्धापन दिनानिमित्त उमेशजी काळेसाहेब यांचं मी अभिनंदन करतो आणि सर्व टीमना त्यांच्या मी पोलीस स्टेशन धाराशिव शहरतर्फे शुभेच्छा देतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र पोलीस टाइम या अ, वृत्तपत्राचा चौथा वर्धापन दिन. चौथ्या वर्धापन दिनाच्या मी सर्वप्रथम बेंबळी पोलीस स्टेशन आणि धाराशिव पोलीस स्टेशन यांच्या वतीने अ, संपादक मुख्य संपादक उमेशजी काळे आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपल्या तुमच्या पत्रकार महाराष्ट्र पोलीस टाइमचे मुख्य संपादक उमेश काळे साहेब यांनी छोट्या म्हणजे स्वतःपासून छोट्या कामातून त्यांनी सुरुवात केली. त्यांना कोणाचाही आधार नाही, कोणाचा सपोर्ट नव्हता, ते काही नसताना त्यांनी एवढी आज एवढी मोठी फळी निर्माण केलेली आहे. एकटा माणूस काय करू शकतो? जर मना मना जर प्रामाणिक उद्देश आणि प्रामाणिक काम करण्याची इच्छा असेल तर माणूस काय करू शकतो, याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपले उमेश काळे. त्यांनी आज अं, जिल्ह्यात ना आज महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात त्यांनी त्यांचे कार्य निर्माण केलेले आहे. मी जास्त काय बोलत नाही. आज वर्धापन निमित्त दिनानिमित्त त्यांनी असंच इथून पुढं महाराष्ट्रात एक पत्रकार म्हणून चौथा स्तंभ म्हणून, लोकशाही चौथा स्तंभ म्हणून त्यांनी आणि त्यांच्या सर्व टीमनी महाराष्ट्रात निर्भीडपणे कोणाला कोणाच्या भीतीपोटी, कोणाच्या दबावपोटी काही काम न करता निर्भीडपणे काम करावं. जे लोकहिताचं काम असेल, लोकहिताच्या बातम्या असतील, त्यांनी आवर्जून आवर्जून छापावेत आणि त्यांनी चांगलं काम करावे याबद्दल मी त्यांना आणि त्यांच्या सर्व टीमला शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द.
महाराष्ट्र पोलीस टाइम
किमान पाचशे लोक अपेक्षित होते या कार्यक्रमासाठी, परंतु आपणास काही ज्या लोकांना पत्रकारितेमध्ये त्यांचं काम नाही, परंतु बाकीचे जे काय फॉरवर्ड करणारे मेसेज आहेत त्यांनी सांगितले कार्यक्रम कॅन्सल झाला, आम्ही मोबाईलवरून तरी ठेवावा लागला आम्हाला, कार्यक्रम चालू कधी नक्की कार्यक्रम आहे, कार्यक्रम होणार आहे का नाही, कार्यक्रम होणार नाही असा मेसेज केलेला आहे, नेमकं काय करायचं?
संपादक श्री उमेशजी काळेसाहेब यांच्या या न्यूज चॅनलला सोशल मीडियाद्वारे जी काही व्यापक प्रसिद्धी आणि प्रतिसाद मिळत आहे, त्या प्रतिसादाला आज चार वर्षे पूर्ण झालेले आहेत. त्यांच्या या चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं मी त्यांना खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
तर त्यासाठी आम्ही म्हटलं की कार्यक्रम हा होणारच आहे, तुम्ही साहेबांनी कार्यक्रम घ्या म्हणले आणि कार्यक्रम थोडा लेट झाला, त्याबद्दल सर्वांचे दिले.
धन्यवाद. जय हिंद.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स न्यूज चॅनलचे उमेश काळे साहेब हे हजर आहेत आणि त्यांनी महाराष्ट्र पोलीस टाइम्स न्यूज चॅनल सुरू करून चार वर्ष झालेले आहेत आणि त्यांचे आज वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनाला माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री स्वप्नील राठोड साहेब हे हजर आलेले आहेत आणि त्यांनी पण शुभेच्छा दिलेल्या आहेत. आमच्या पोलीस दलातर्फे श्री उमेश काळे साहेब यांना आम्ही शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
उमेश काळे.
म्हणजे त्याचा की ह्याचं हे केलं, त्याचं ते केलं, ते केलं, हे केलं, जे मनात ठेवलं तर ते काम न करणं चांगलं. त्यापेक्षा मग ते तुम्हाला जे ताण येतो ना, टेन्शन येतं, ते एकदम बेकार असतं. त्यामुळे काम करणे सोडून देणे. आणि आता गीतेमध्ये कर्माचा सिद्धांत वगैरे आणि निष्काम कर्म, कर्म आणि त्याचं फळ आपल्या जनरल लोकांना ते थोडं असं लक्षात आलेलं नाही. आपल्याला काय वाटतं, कर्म केलं, हजार रुपये मिळाले, ते फळ आलं.
उमेश काळे यांच्या महाराष्ट्र पोलीस टाईम या सोशल माध्यमातील न्यूज चॅनलला त्याच्या प्रतिसादाला आज चार वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यानिमित्तानं आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. तर त्यांच्या सदर न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्तानं त्यांना खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्र पोलीस टाईम हे न्यूज चॅनल, त्यांची संपूर्ण टीम आणि त्यांची सर्वांची मेहनत, या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा पोलीस दलाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.